नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा गुजराती खाकरा, कुरकुरीत खाकरा जो आहे तो आपण आज बनवणार आहेत. तर रेसिपी अगदी छान आहे, तर रेसिपी मिस न करता संपूर्ण बघा आणि आपण आपल्या व्हिडिओला करूयात सुरुवात. तर खाकऱ्यासाठी आपण घेतलं आहे एक वाटीभर असं गव्हाचं पीठ आणि आपल्याला जितके खाकरा बनवायचं आहे तितकं आपण घ्यायचं आहे पीठ. मस्त असं तयार होतो आणि घरगुती पद्धतीने आपण कसं तयार करायचं याची रेसिपी आज आपली खास आहे.
तर खाकरा बनवण्यासाठी
आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहेत आणि त्यासोबत बेसन पीठसुद्धा आपण खाकऱ्यासाठी वापरणार आहेत. मस्त असा कुरकुरीत खाकरा होण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत हे नक्कीच बघा तुम्ही. तर एक वाटीभर आपण घेतलं आहेत गव्हाचं पीठ. तर आपल्याला जितके बनवायचे तितकं पीठ आपण यामध्ये घ्यायचं आहे. तर मी घेतलं आहे एक वाटीभर पीठ आणि आता यामध्ये मी ओवासुद्धा घालणार आहेत. तर छान असा सुगंधसुद्धा येतो आणि खायलासुद्धा छान लागतो कुरकुरीत. तर एक चमचाभर असा ओवा हातावर मी घेतला आहे स्मॅश करून. त्यानंतर यामध्ये आपण घालूयात चाट मसाला. तर अर्धा चमचा चाट मसाला मी घातला आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात लाल तिखट. तर घरगुतीच लाल मिरची पावडर ती मी घातली. नंतर हळद, मस्त असा कलर येण्यासाठी आपण यामध्ये घातली हळद आणि त्यानंतर कसुरी मेथी घातलीत. एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी हातावर स्मॅश करून आपण यामध्ये घालूयात. छान अशी टेस्ट येते कसुरी मेथीने. तर नक्की कसुरी मेथीसुद्धा यामध्ये घालायची आहेत. तर एक चमचाभर अशी कसुरी मेथी आपण घातलेली आहेत. तर अजूनसुद्धा आपण यामध्ये काय घालणार आहेत तर नक्कीच बघा तुम्ही. तर एक चमचाभर असं तेल घातलेत, मोहन म्हणून आपण यामध्ये घातले चमचा, 2 चमचे तेल घातलेत मी. तर आता घालूयात जिरे, एक चमचाभर असे जिरे मी यामध्ये घातलेले आहे. आणि हे पीठ आपण हाताने अशा पद्धतीने स्मॅश म्हणजे पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तर बेसन पीठसुद्धा मी घातलेलं आहे. तर नंतर पुढे मी यामध्ये घातले आहेत बेसन पीठ. अगोदर या पद्धतीने मळून घेतलेत, तर बेसन पीठ नंतर मी घातलेले आहेत. तर हाताने अशा पद्धतीने घेतलेत मिक्स करून आणि पाणी टाकून पीठ तयार करूयात आपण हे. आणि पीठ तयार करताना थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, जास्त पातळसर पीठ आपण करणार नाही आहेत.
तर या पद्धतीने यामध्ये मी घातलेत पाणी आणि मस्त असं पीठ तयार करून घेणार आहेत. तर पिठामध्ये आपण टाकलेत पाणी आणि पीठ अशा पद्धतीने मी तयार करून घेतले. तर आता आपण यामध्ये घातलेत बेसन पीठ. तर 2 चमचे बेसन पीठ मी यामध्ये घातले. छान असा टेक्स्चर पण येतो आणि मस्त होतात, त्यामुळे यामध्ये बेसन पीठ घालायचे. तर मी विसरलेले होते टाकण्यामध्ये, तर मी नंतरून पुन्हा बेसन पीठ टाकून छान असं याचं पीठ अशा पद्धतीने तयार केलेलं आहे. तर बघा तुम्ही किती छान असं याचं पीठ हे तयार होणार आहेत. अगदी सोपं असं आहे आणि आपल्याकडे सर्व असं उपलब्धच असतं घरगुती, आणि घरगुतीमध्येच आपण हे छान असं घरगुती साहित्यांमध्येच आपण असा खाकरा हा बनवणार आहे. तर आपण हॉटेलमध्ये सुद्धा खाकरा खातो, तर त्या पद्धतीने आपण थोडंसं होममेड आपण बनवूयात खाकरा. तर या पद्धतीने मी याचं पीठ तयार केलं आहे. जास्त सैलसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही, मध्यम असंच पीठ आपण हे तयार करून घ्यायचं आहे. तर हाताने छान असं मिक्स करून हे पीठ मी तयार केलेलं आहे. तर पिठाला पुन्हा तेल टाकून मी अशा पद्धतीने तयार करून घेतले. तर बघा मस्त असं पिठाचा गोळा जो आहे तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि आपण झाकून ठेवूयात, अगदी 5 ते 10 मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे आणि मगच आपण याचा खाकरा तयार करून घेऊयात. तर याची उंडे तयार करून आपण मस्त असा खाकरा तयार करून घेणार आहेत. तर तुम्ही बघा की मी कशा पद्धतीने याचे उंडे तयार करून आपला खाकरा कशा पद्धतीने तयार करते. तर या पद्धतीने आणि ठेवूयात आता आपण याला झाकण ठेवून झाकून ठेवूयात. मस्त असं रेस्ट करण्यासाठी 5 ते 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी आपण ठेवूयात, म्हणजे पीठ छान असं मुरलं जाईल. तर बघा कशा पद्धतीने हा झाला आहे तयार पिठाचा उंडा आणि यावर मी ठेवणार आहे झाकण. तर पिठाला आपण थोडीशी रेस्ट होऊन देऊयात आणि मग लाटून घेऊयात खाकरा मस्त असा. तर पिठाची 5 ते 10 मिनटं रेस्ट झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते तयार झाले आहेत. तर आपल्याला जितका लहान मोठा खाकरा तयार करायचा आहे तितक्या पद्धतीने आपण याची उंडे तयार करायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने याची उंडे सर्व करून घेणार आहेत आणि मगच आपण खाकरा जो आहे तो लाटून घेणार आहेत. तर बघा या पद्धतीने मी सर्व उंडे जे आहे ते असे तयार करून घेतलेले आहे आणि घेऊयात आपण आता हा लाटून. थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण सुकं पीठ लावून लाटून घेऊयात. तर खाकरा जो आहे तो लाटताना पातळसर लाटायचा आहे, तरच तो मस्त असा कडक आणि कुरकुरीत होतो.
तर बघा मी या पद्धतीने लाटून घेते. तुम्ही यापेक्षा मोठासुद्धा लाटू शकता किंवा मग छोटासुद्धा करू शकता. तर मी मोठाच लाटून घेणार आहेत. तर मस्त असा पातळसर आपण हा लाटून घेऊयात. तर छान असा तयार होतोय. तुम्ही यापेक्षा मोठा हवा असेल तर मोठासुद्धा लाटू शकता. तर मी या पद्धतीने हा लाटून घेतला आहे आणि झटपटसुद्धा तयार झालेला आहे. तर छान असा तयार होतो, नक्की करून बघा. आणि झाला तर हा आपला खाकरा मस्त असा लाटून आणि आपण हा तव्यावर भाजून घेऊयात. तर मस्त भाजून घ्यायचा आहे तव्यावर, या पद्धतीने झाला आहे तयार. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने कलर बघा किती छान आला आहे. तर हा तयार झाल्यानंतर आपण टाकूयात तव्यावर आणि घेऊयात भाजून. तर मस्त असं थोडंसं तेल लावून मी या पद्धतीने भाजून घेते आणि मस्त कडक असा घ्यायचा आपण, मस्त कुरकुरीत होईल अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. पातळसर लाटला तर मस्त कुरकुरीतच आणि कडकच तयार होतो मस्त असा. तर याला आपण तिखट मीठ वगैरे टाकलं आहे, कसुरी मेथीसुद्धा आपण यामध्ये टाकली, त्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान येणार आहे. ओवा जिरे यामुळे याची चव खूप छान येणार आहे. तर नक्की या पद्धतीने करून बघा. तुम्हाला जर आवडले तर नक्कीच व्हिडिओला एक कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपली जी रेसिपी आहे ती खूप छान आहे आणि सोपीसुद्धा आहे. आणि घरगुती पद्धतीने खाकरा कसा तयार करायचा याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर छान असं भाजून घेतो आहेत आपण आणि भाजल्यानंतर कसा तयार होतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर बघा तुम्ही या पद्धतीने आणि बघा किती छान कडकसर होतोय, मस्त कुरकुरीत असा खाकरा हा तयार होणार आहेत. तर भाजल्यानंतर बघा कसा मस्त असा खाकरा तयार झाला या पद्धतीने. तर सर्वच उंड्यांची सुद्धा मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहेत. आपला दुसरा सुद्धा मी अशाच पद्धतीने तयार करून घेतला आहे. तर सर्व जे खाकरा आहे तो अशाच पद्धतीने मी तयार करून घेणार आहेत. पिठाची जेवढे होतील तेवढी सर्व खाकरा मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहेत. आणि तुम्हाला मी एक दाखवते सुद्धा की कशा पद्धतीने खाकरा कुरकुरीत झालेला आहे. तर एवढी खाकरे आपण लाटून तयार केलेली आहेत आणि या पद्धतीने कुरकुरीत झालीत बघा तुम्ही, मस्त अशी कुरकुरीत होतात. तर नक्कीच करून बघा आणि खायलासुद्धा भारी लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातात. रेसिपी जर आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. आणि अगदी सोप्या पद्धतीने अगदी 5 मिनिटातच तयार होणारी ही रेसिपी झटपट कशी तयार झाली हे सुद्धा तुम्ही बघितले. तर आपण यामध्ये कुठले कुठले साहित्य घातलेत हे सुद्धा तुम्ही बघितले. तर नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, सर्वजण आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे.
आणि मस्त अशी भरपूर अशा खाकरा मी तयार केलेला आहे. तर बघा तुम्ही. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा. आणि तुम्हाला मी एक खाकरा दाखवते की कशा पद्धतीने आपला हा खाकरा जो आहे तो कसा मस्त कुरकुरीत झालेला आहे. छान असा हाताने सुद्धा मस्त कुरकुरीत झाला आहे. आणि नक्कीच बनवून बघा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. आणि पुन्हा आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि बाय.